स्त्रियांच्या या वीस सवयी घरात दारिद्र्य खेचून आणतात. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जी स्त्री झोपताना पाय धुणे टाळते ती लक्ष्मीला घराबाहेर हकलते. उंबरठ्यावर बसून ज्या स्त्रिया गप्पा मारतात, शिंकतात किंवा घरात दररोज शुक्रवारच्या दिवशी ज्या महिला अशा चुका करतात, मित्रांनो, दारिद्र्याचे कारण बनतात महिलांच्या या वीस सवयी. नमस्कार मित्रांनो, वाईट सवयी आणि दुर्गुण हे ना पुरुषांमध्ये असावेत ना महिलांमध्ये, पण हिंदू धर्मशास्त्रानुसार महिलेला देवी समान स्थान प्राप्त आहे आणि तिला घराची लक्ष्मी मानले जाते. म्हणूनच असे सांगितले जाते की ज्या घरातील महिला आनंदी असतात त्या घरात नेहमी माता लक्ष्मीचा वास असतो. परंतु काही महिलांच्या वाईट सवयीमुळे घराचे पतन देखील होते आणि घरात दारिद्र्याचे आगमन होते. पण हिंदू धर्मात अशा काही वाईट सवयींबद्दल सांगितले आहे ज्या महिलांमध्ये असतील तर त्या घरातून माता लक्ष्मी निघून जाते आणि तिच्या जागी अलक्ष्मीचे वास्तव्य होते. यामुळे संपूर्ण कुटुंब संकटात सापडते. म्हणूनच हे जाणून घेणे आवश्यक आहे की त्या कोणत्या वाईट सवयी आहे त्या महिलांनी तातडीने सोडल्या पाहिजेत. नंबर एक, रात्री झाडू लावणे. विशेषतः सूर्यास्तानंतर झाडू मारल्याने घरातील धनलक्ष्मी रागावते. नंबर दोन, रात्री भांडी न धुणे. जेवणानंतर भांडी न धुतल्याने नकारात्मकता वाढते आणि घरात दारिद्र्य येते. नंबर तीन, ताटात अन्न वाया घालवणे. यामुळे देवी अन्नपूर्णा रागावते. नंबर चार, घरात जुने तुटके भांडे ठेवणे. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. नंबर पाच, पाय धुवून झोपायचे विसरणे. शुद्धी न राहिल्याने घरात लक्ष्मी स्थिरावत नाही. सूर्यास्तानंतर केस विंचरणे हे अपशकुनी मानले जाते. रात्री पाणी उघडे ठेवणे असे केल्याने दारिद्र्य येते असे मानले जाते. तसेच नंबर सात, पाळणा झोळी रिकामी ठेवणे याला अपशकुन मानतात. नंबर आठ, घरात मोडलेली झाडू ठेवणे याने पैशाचा अपव्यय वाढतो. नंबर नऊ, देवघरात धूळ जमू देणे अशा पद्धतीने पूजा निष्फळ होते. तुटलेली मूर्ती किंवा फोटो पूजेत ठेवणे घरात संकट येतात. सकाळी उशिरापर्यंत झोपणे यामुळे घरात दारिद्र्य टिकते. देवळातून आलेला प्रसाद वाया घालवणे ही मोठी चूक मानली जाते. तसेच मित्रांनो, रात्री घरात कपडे वाळत टांगणे हे अशुभ मानले जाते. घरात फाटकी झोपडीसारखी चटई वापरणे यामुळे नकारात्मकता वाढते आणि गरिबीसुद्धा वाढते.
तसेच जास्तीचे पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवणे. जुनं पीठ घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतं, त्यामुळे रोजचं ताजं पीठ मळावं. घराची स्वच्छता न करणे. विशेषतः सकाळी घर, किचन व देवघर अस्वच्छ ठेवल्यास लक्ष्मीची कृपा राहत नाही. पती, सासू, सासरे किंवा वडीलधारी यांचा अनादर करणे. घरातील मोठ्यांचा अपमान म्हणजे थेट लक्ष्मीला नापसंती. सकाळी उठल्या उठल्या झाडू मारणे. सूर्योदयाआधी झाडू मारल्यास घरातील लक्ष्मी निघून जाते. देवाला रोज दिवा न लावणे. संध्याकाळचा दिवा टाळल्यास घरात अंधार व दारिद्र्य वाढते. तुळशीची पूजा न करणे. तुळशीमुळे घरात सात्विकता टिकते. तिची उपेक्षा म्हणजे दारिद्र्याला आमंत्रण देणे. घरात सतत भांडण, वाद करणे. अशांत घरात कधीही लक्ष्मी वास करत नाही. उंबरठ्यावर बसणे किंवा शिंकणे. उंबरठा हे घराचे रक्षण करतो. तिथे बसणे किंवा अशुद्ध क्रिया करणे हे अशुभ मानले जाते. घरात सतत ओरडणे, शिवीगाळ करणे, नकारात्मक कंपन तयार होतात आणि ती वाढतात. यामुळे लक्ष्मी दूर जाते. कुणालाही घरातून संतापाने हाकलून देणे. विशेषतः भिकारी, एखादी स्त्री किंवा ब्राह्मण किंवा गुरुजनांना अपमानित केल्यास घरात दारिद्र्य येते. किचनमध्ये नळ टपकत ठेवणे म्हणजे सतत वाहणारे पाणी म्हणजे निघणारा पैसा, त्यामुळे नळ दुरुस्त करावा. बाथरूमचा नळ गळत ठेवणे. पाण्याचा अपव्यय दारिद्र्य व आजार वा आणतो. रात्रीचे भांडे न धुता ठेवणे. घाणेरडी भांडी घरातील समृद्धीवर आघात करतात. घरातील कचरा वेळेवर न काढणे. कचरा म्हणजे नकारात्मक ऊर्जा. घरात ठेवल्यास लक्ष्मीचा अपमान होतो. त्याबरोबरच दरवाजाची साफसफाई न करणे. मुख्य दरवाजाजवळ घाण, चपलांचा ढीग असेल तर लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. देवघरात तुटलेल्या मूर्ती ठेवणे. तुटलेल्या जुजबी मूर्ती वास करणे म्हणजे दुर्भाग्याला आमंत्रण देणे. घरात रडगाणी गाणे, सतत दुःख, तक्रारी, नकारात्मक बोलणे घराची ऊर्जा खराब करते. स्वयंपाकघरात झाडू ठेवणे. किचनमध्ये झाडू ठेवणे हे अन्नावर अपवित्रतेचे लक्षण मानले जाते. संध्याकाळी केस विंचरणे. संध्याकाळी केस विंचरल्याने पैशांचा अपव्यय होतो असे मानले जाते. तसेच पतीपत्नीमधील सतत कलह घरातील सर्वात मोठी चूक आहे. एकत्र प्रेम, आदर व सौहार्द नसेल तर लक्ष्मी घरात नांदत नाही. या चुका टाळल्या तर घरात समृद्धी, आनंद व लक्ष्मीचा वास कायम राहतो.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.